चला नऊ ताई, चला गोल करा. चला झालं गोल. हा सरका थोडं थोडं मागे सरका आता. सरका ताई, सोडा आता, सरका मागे. हा दोन असतं का? हा असं काही नसतं. एक वेळ बबिता ताईची मैत्रीण होती, इकडं सांगायला लागलं दोन असतं, इकडं तर सांगा कमीत कमी. हा ते सरका मागे, सरका सरका. चला हात वरती. चला थ्री टू वन.
म्युझिक.
झोपल्या होता बाई. हा रेडी. हा समोर समोर त्यांना नाही, समोर आणखी. हा क्या बात आहे. हा थोडं लांब लांब सरका ना, थोडं लांब लांब आणखी. हा जवळ जवळ म्हणजे केस धरून वाढतो तुम्ही मागून तसं काय. हा दोन. अरे माझी जाऊ कुठं आहे? इकडं नाही, इकडं नाही, मध्येच फसलेला. हा जवळ जवळच बरं आहे, आत्ताच म्हणला ना. हा चला दोन चार सहा आठ ताई गेल्या, तुम्हाला आउट झालं, त्या खुशी आलं जास्त. हा चलो ताई रेडी, आठ ताई गोल. चला सर्कल लगेच. हा थोडं लांब लांब सरकत आता, सोडा आता समृद्ध सरका मागे, सरका ताई मागे, सरका मागे, सरका मागे. हा या इकडे, इकडे थोडस. हा सरका ताई मागे. आता नाही ताई, नंतर मारा आता नंतर. हा चला सरका इकडे थोडस, जा मागे बबिता ताई, जा मागे. बबिता ताई डेंजर, इकडं सेटिंग लावते, इकडे सेटिंग लावते. ही नाही तर ही कोणतरी धरा नाही का, आउट ते व्हायचं. हा चला हात वरती, आठ ताई आहेत. चला three two one Music लगा पाहिजे.
Music.
हा हा एवढं लांब लांब उभं करतो लगेच जवळ येतं. सर काय केलं लांब. हा हा क्या बात. <laughs> चालू द्या. होय. हा क्या बात. तीन. हे मग अबे यार तू कशाला आली जवळ होय तिकडं. हो या बा यांनी सिटी दोघी जण धरून ठेवल्या. यांचं सासू पहिल्यापासूनच चालू आहे. ही नवीन तयार झाली त्याच्यामध्ये बळजबरीच मैत्रिणीला दिलं सोडून. वा तीन आणि तीन सहा ताई, क्या बात आहे. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या झाला पाहिजे. क्या बात आहे. त्यानंतर जाऊयात आता कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्याकडे.